रामकृष्ण हरी वस्त्र भांडार देत आहे 4999 रुपयाच्या खरेदीवर थार कार जिंकण्याची सुवर्ण संधी. ही ऑफर 31 मे 2026 पर्यंत सुरू आहे. आजच भेट द्या आपल्या जवळच्या रामकृष्ण हरी वस्त्र भांडार दालनाला.
Audio Jungle. Audio Jungle.
जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या होऊ घातलेल्या निवडणुकीच्या निमित्तानं या ठिकाणी बोरी खोडद गटाच्या प्रचाराच्या शुभारंभाच्या निमित्तानं शरददादा सोनवणे हे या ठिकाणी आपल्या निमगाव सावे गावामध्ये उपस्थित झाले. मी आपल्या सर्वांच्या वतीनं दादांचं या ठिकाणी स्वागत करतो. या विशेष करून दादांचं निमगाववरती खूप प्रेम आहे आणि पाठीमागच्या आपण 3 पंचवार्षिक निवडणुकांमध्ये पाहत आलेलो आहोत की या ठिकाणचा राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष असताना सुद्धा निमगाव गावाने विशेष प्रेम करून दादांना नेहमी लीड दिलेला आहे आणि याच कारणामुळे आणि या निमगाव साव्यावरती दादांचा असलेल्या प्रेमाखातर दादांनी या गणाला पंचायत समितीचं या ठिकाणची उमेदवारी देण्याचं निश्चित केलं आणि त्यासाठी तुम्हा सर्वांना, तुम्ही सर्वजण ज्या राजुशेठ गाडगे यांना ओळखता, दानशूर व्यक्तिमत्व, एक अतिशय उंचीवरती आपल्या गावाचं नाव जरी मोठे उद्योजक झाले परंतु नेहमी जमिनीवरती राहून त्यांनी या ठिकाणच्या लोकांशी चांगल्या प्रकारचा संपर्क ठेवलेला आहे आणि याच त्यांच्या गुणामुळे दादांनी राजुशेठ गाडगे यांना या ठिकाणची उमेदवारी दिलेली आहे आणि या उमेदवारीच्या निमित्तानं त्यांच्या संपर्क कार्यालयाचं उद्घाटन दादांच्या हस्ते झालं आणि या उद्घाटनाच्या निमित्तानं आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिलात. खरं तर दादांनी राजू शेठला उमेदवारी देताना पूर्व भागाच्या सर्व गावांचा विचार केला आणि या पूर्व भागातील गावांचं नेतृत्व करण्याची क्षमता या निमगाव साव्यातील राजुशेठ गाडगे यांची क्षमता दादांनी ओळखली आणि उमेदवारी दिली. त्याबद्दल मी दादांचे या ठिकाणी विशेष आभार मानतो आणि या येणाऱ्या पंचायत समिती जिल्हा परिषदेच्या निवडणुकीच्या निमित्तानं 5 तारखेला जे मतदान आहे या मतदानामध्ये आपल्याला दाखवून द्यायचंय की शरददादांचे हात बळकट करण्यासाठी आपल्याला या जुन्नर तालुक्यातील 8ही गटामध्ये धनुष्यबाणाचा विजय करायचा आहे.
हा तालुका सुजलाम सुफलाम करण्यासाठी दादांचे हात बळकट करायचे, यासाठी आपण सर्वांनी दादांना साथ द्यायची आणि जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या आपल्या दोन्ही उमेदवारांना धनुष्यबाणाच्या या चिन्हासमोरचं बटन दाबून मोठ्या मताधिक्याने निवडून द्यायचे, अशा प्रकारची मी या ठिकाणी कामना व्यक्त करतो. आणि राजू शेठला या गणासाठी निश्चितपणे ज्या वेळेला राजू शेठची उमेदवारी जाहीर झाली, एक विजयी उमेदवार म्हणून त्यांच्याकडे बघितले गेलेलं आहे आणि निश्चितपणे या ठिकाणी मोठ्या मताधिक्याने राजू शेठ या ठिकाणी विजय होतील अशा प्रकारचा विश्वास व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय महाराष्ट्र.